नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर शेतकरी बांधवांसाठी ही आजची आनंदाची बातमी असणार आहे. तर ती काय बातमी आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचा जी आर बघणार आहोत की नेमकं काय जी आर आलेला आहे ते आणि त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते. तर एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये दुष्काळ दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केली होती. तर चाळीस तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यांमध्ये एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे तर ते आपण थोडंसं आणि थोडक्यात बघून घेऊया. तर तेरा जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये गठीत करण्यात हे जे आलेलं आहे. त्याचबरोबर पाच डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये सन दोन हजार अठराच्या दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास ज्या दुष्काळी कालावधीकरिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी, सनियंत्रण ठेवण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी पूर्ण अधिकार देण्यात आले आहेत. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळा मधील तरतुदी व निकष विचारात घेऊन संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. तर त्या संबंधातली सर्व डिटेल्समध्ये माहिती आपण घेणार आहोत. तर इथे बघूया शासन निर्णय परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे ते. तर राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसुली मंडळांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मी मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याचा निर्देश दिलेले आहे. त्याचबरोबर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. तर एकशे एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व अल्प मुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या अनुषंगाने व्यापारी बँकांना सार्वजनिक बँका, खाजगी खाजगी बँका, प्रादेशिक बँका तसेच लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सरकारी बँक लिमिटेड संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी असे सांगितलेले आहे. त्याचबरोबर तिसरा पॉईंट काय आहे ते आपण बघूया. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरील बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे असे सांगितलेले आहे. हा जो मुद्दा आहे तीन नंबरचा मुद्दा, तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर व्यवस्थित समजत नसेल तर तुम्ही परत एकदा हा जी आर वाचा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. ह्याच्या आता चौथा मुद्दा काय आहे ते आपण बघूया. खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ घोषित केल्याने आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अंमलात येतील व शासनाचे हे आदेश रद्द केल्यास पुढील सहा महिन्यात कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड तसेच संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. तर हे सर्व मुद्दे आहेत. पाचव्या मुद्द्यामध्ये सांगितले तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करावी. हे जे दोन हजार तेवीसचं जे पीक आहे तर ते खरीप पीक कर्जाच्या पुनर्गठनाची जी कार्यवाही आहे तर ती तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला करायची आहे. अशा शेतकऱ्यांनी पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे असे सांगितलेले आहे. जर बँकेत कोणी जर आपल्याला हे करत असेल तर तुम्ही हा जी आर त्यांना नक्की दाखवा आणि पुढील जी कार्यवाही आहे तर ती करू शकता. तर अशा प्रकारे हा जो जी आर आहे तर ह्या जी आरमध्ये सर्व पॉइंट्स दिलेले आहेत, सगळी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. हा जी आर तुम्ही सेव्ह करून ठेवा. जी आर हे आपल्याला गुगलवरती जर तुम्ही जी आर टाकलं तर तिथे डाउनलोड करून भेटतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. चला तर मग भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.